देशभरात सूर्याचं संक्रमण विविध नावांनी साजरं केलं जातं. उत्तरायणाच्या पूर्वसंध्येला आज महाराष्ट्रासह अनेक राज्यात पोंगल, भोगी आदी सण साजरे केले जात आहेत. मार्गशीर्ष महिन्यात मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी हे सण साजरे होतात. महाराष्ट्रासह तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यात हा सण मुख्यत्वे करून साजरा केला जातो. आजच्या दिवशी घरात रांगोळी काढली जाते. तसंच सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र करून तीळ लावलेल्या भाकरीसोबत खाल्ल्या जातात. महाराष्ट्रात आज भोगी साजरी केली जाते, तर दक्षिणेकडील राज्यात पोंगल साजरा केला जातो. यानिमित्त कोलम ही विशेष रांगोळी काढली जाते. उत्तर भारतात विशेषतः पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश, दिल्ली, जम्मू आणि चंडीगड इथं आज लोहडी हा सण साजरा होत आहे. आजपासून सूर्याचं उत्तरायण सुरू होत असल्यानं हिवाळ्यातल्या मोठ्या रात्री संपून दिवस मोठा होण्यास सुरुवात होते. त्याचा आनंद हा सण साजरा करून व्यक्त केला जातो. आसाममध्येही आज माघ बिहू हा सुगीचा महोत्सव साजरा करण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तरायणाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.